नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मान्सून पुन्हा सक्रिय होणार असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे. जून महिन्याच्या सात तारीख निघून गेली असून जवळपास आठ तारीख उजाडलेली आहे आणि मग मृग नक्षत्राला सुरुवात देखील झाली आहे. तेव्हा जून महिन्यात मान्सूनचा चांगला पाऊस झाला तर खरीपाच्या पेरण्या वेळेवर होतील या आशेवर सध्या तरी शेतकरी दिसत आहे. मात्र मे महिन्यात चांगला पडणाऱ्या पावसाने जून महिन्यात ओढ दिलेली आहे. शेतकऱ्याच्या नजरा आता आभाळाकडे लागल्या असून पाऊस नसल्याने वातावरणात कमालीचा उकाडा निर्माण झालेला आहे. राज राज्यात यंदा मान्सून लवकर धडकणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आला होता आणि मे महिन्यातही पावसाने चांगलीच हजेरी लावली होती. त्यामुळे शेतकऱ्याकडून जे जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच शेतीच्या कामाची लगबग चालू झाली असू होती, त्यानुसार शेतीची मशागत ही शेतकऱ्याकडून पूर्णसुद्धा करण्यात आली. आता सध्या बी बियाण्याच्या खरेदीची लगबग आपण पाहू शकता. मात्र गेल्या सहा सात दिवसापासून पाऊसच गायब झाल्याने शेतकऱ्याच्या नजरा आभाळाकडे लागलेल्या आहे. आता नवीन अंदाजानुसार जवळपास मान्सून बारा तारखेनंतर सक्रिय होणार असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मे महिन्याच्या अखेरीस धुडगूस घातलेल्या पावसाने दडी मारली. राज्यातील अनेक भागात पावसाची रिपरिप थांबली सुद्धा आहे. त्यामुळे शेतीची कामे खोळंबली असून पण अशा परिस्थितीत हवामान विभागाने नवीन अंदाज जाहीर केलेला आहे. येत्या बारा ते अठरा जून दरम्यान पुन्हा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे. बंगालच्या उपसागरात बारा ते तेरा जूनच्या सुमारास पावसासाठी पोषक वातावरण तयार होण्याचा एक प्राथमिक अंदाज दिला आहे.